रविदास नामामध्ये आजचा लेख आहे क्रांतिकारक वीर कक्कय्या. प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर चांदेकर यांचे सामाजिक क्रांतीचे प्रणेते संत शिरोमणी गुरु रविदास महाराज या ग्रंथामधून हा लेख घेत आहे आणि त्याचं वाचन मी आपणासमोर करत आहे. महात्मा बसवेश्वर बिजवल राजाच्या दरबारात महामंत्री होते. महात्मा बसवेश्वरांनी धार्मिक, सामाजिक व आर्थिक क्षेत्रात क्रांतिकारी विचारांचे प्रतिपादन केले. त्यांनी जातीभेदाचा धिक्कार केला, तसेच स्त्री व पुरुषांना समान हक्क व स्थैर्य असावे असे सांगितले. या त्यांच्या महान कार्यात सहभागी होण्यासाठी अनेक शिवशरण संत व शिवशरणे श्री संत हे सर्व भागातून बसव कल्याणाला, जिल्हा बिदर, कर्नाटक राज्यात आले. सामाजिक समस्या, सनातनी रूढी व परंपरा यावर चर्चा करण्यासाठी महात्मा बसवेश्वरांनी शिवानुभव मंडपाची स्थापना केली होती. या मंडपात सामाजिक समता, विश्वबंधुत्व, आर्थिक समता यासारख्या पुरोगामी समस्यावर चर्चा होत असे. अनेक जाती धर्माच्या लोकांना बसवेश्वरांनी एकत्रित आणून त्यांना रोटीबेटी व्यवहारास प्रवृत्त केले. स्त्रियांनाही सामाजिक व धार्मिक कार्यात समान हक्क मिळवून देऊन नवा आदर्श समाज निर्माण करण्याचा त्यांनी महान प्रयोग केला होता. महात्मा बसवेश्वर असे महामंत्री होऊन गेले की जे बिजवल राजाच्या दरबारात महामंत्री म्हणून राहिले. आणि महात्मा बसवेश्वरांनी धार्मिक, सामाजिक व आर्थिक क्षेत्रात क्रांतिकारी विचारांचे प्रतिपादन केले. जातीभेदाचा त्यांनी धिक्कार केला आणि स्त्री पुरुष समान आहेत, जातीभेद काही नसतो, सगळ्यांनी एकता राहिलं पाहिजे. आणि समताधिष्ठित समाज निर्माण करण्यासाठी प्रथमच महात्मा बसवेश्वरांनी हा प्रयत्न केला. महात्मा बसवेश्वरांच्या वरील धार्मिक आणि सामाजिक क्रांतीमध्ये भाग घेण्यासाठी आलेल्या अनेक संतांपैकी कक्कय्या हे एक होते. श्री संत कक्कय्या माळवा प्रांतातून बसव कल्याणला आले होते. इसवी सन अकराशे पाचच्या सुमारास ढोर जातीत त्यांचा जन्म झाला. लहान वयापासूनच देवावर त्यांची निस्सीम भक्ती होती. आपल्या गावातील ग्रामदैवत मल्लिकार्जुन मंदिराला संत कक्कय्या दररोज मातापित्यासह दर्शनाला जात असे, पण त्यांना मंदिरात प्रवेश मिळत नसे. दुरूनच त्यांना देवदर्शन करावे लागे. पुढे महात्मा बसवेश्वरांची कीर्ती ऐकून ते बसव कल्याणला आले.
शरण धर्म स्वीकारून ते अनुभव मंडपाचे सदस्य झाले. पुढे ते महात्मा बसवेश्वरांचे अत्यंत जवळचे स्नेही झाले. अनुभव मंडपात चालत असलेल्या सामाजिक, धार्मिक, आर्थिक, साहित्य व आध्यात्मिक चर्चेत संत कक्कया नेहमी भाग घेत असत. पुरुषांबरोबर स्त्रियांनाही या शिवानुभव मंडपात स्थान होते. संत कक्कया व त्यांची पत्नी या शिवानुभव मंडपात भाग घेत असे. दोघे पती पत्नी गुरु लिंग जंगम यांची पूजा करत असत. वीरशैव तत्वज्ञानातील अष्टावरण, पंचाचार व षटस्थल यांचे ज्ञान संपादन करून त्याप्रमाणे आपल्या आचरणात ते आणीत असत. चर्म कमावण्याचा उद्योग ते करत असत, म्हणजे चर्मोद्योगाचा ते व्यवसाय करत. संत कक्कया आपल्या प्रत्येक वचनात अभिनव मल्लिकार्जुन आणि चत्र मल्लिकार्जुन या शब्दांचा मुद्रा अंकित म्हणून वापर करीत. संत कक्कयांनी कन्नड भाषेमध्ये अनेक वचने रचली असून अकराशे साठच्या सुमारास ती प्रसिद्ध झाली. संत कक्कयांनी दुसऱ्यांचे गुणदोष न काढता कर्माला विशेष महत्व दिले. समाजात कोणी उच्च नाही व नीच नाही. प्रत्येकाने आपला कामधंदा निष्ठेने करावा, नाहीतर त्यांना मोक्ष प्राप्ती होऊ शकत नाही. कारण ते कोणतेही असो, निष्ठेने काम करावे. परिश्रम करण्याची वृत्ती अंगी असेल तर व्यक्तीचा विकास होतो. कामामुळे व्यक्ती उच्च किंवा नीच ठरू शकत नाही, हे त्यांचे मत होते. आपल्या स्वानुभव सिद्ध तत्वज्ञानावर संत कक्का यांनी आपल्या अनेक वचनात विशेष भर दिला असून श्रमाचे विशेष महत्व व्यक्त केले आहे. त्यांनी आपल्या स्वतःच्या आचरणातून एक आदर्श लोकांपुढे निर्माण केला आणि तो ठेवला. संत कक्कय्या शिवशरणामध्ये चन्नय्याप्रमाणे वयोवृद्ध होते. ते बिजवळ राजाच्या सैन्यात उच्च अधिकारी होते असे आढळून येते. अनेक युद्धामध्ये त्यांनी आपला पराक्रम दाखवून बिजवळ राजाची मर्जी संपादन केली होती. कल्याणमधील गणाचार दलाची संघटना व उभारणी करण्यात त्यांचा महत्वाचा वाटा होता. संत कक्कय्या व धोबी माचय्या हे गणाचार दलाचे प्रमुख सूत्रधार होते. दोघांनी युद्धातच प्राणार्पण केले. त्यांना वीरगती प्राप्त झाली. संत ककायांचे जीवन पवित्र होते, त्यांचे चरित्र उज्ज्वल होते. संत तुकारामाप्रमाणे व गुरु रविदासांप्रमाणे प्रपंच करून त्यांनी समाजकार्य साधले. साधी राजनी व उच्च विचारसरणी हे संत ककायांच्या जीवनाचे प्रमुख सूत्र दिसून येते. म्हणून शिवशरणात त्यांचे स्थान श्रेष्ठ ठरते.
महाप्रसादी संत कक्कय्या म्हणून शिवशरणांनी त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले आहेत. शिवशरण संत हरळ्या व ब्राह्मण शिवशरण मधुवय्या यांच्या मुलांचे लिंगायत धर्म तत्वज्ञानाप्रमाणे लग्न झाले. या आंतरजातीय विवाहाला समाजातील उच्चभ्रू लोकांनी विरोध केला. तसेच त्यांनी बिजवल राजाचे कान भरले. हा विवाह महात्मा बसवेश्वरांनी स्थापन केलेल्या शिवानुभव मंडपात सर्व शिवशरणांच्या उपस्थितीत मोठ्या थाटाने पार पडला. ब्राह्मणांनी हा विवाह म्हणजे त्यांच्या धर्मावर आलेले मोठे अरिष्ट म्हणून अकांड तांडव केले. यामुळे बिजवल राजा व महात्मा बसवेश्वर यांच्यामध्ये वितुष्ट आले. म्हणून महात्मा बसवेश्वरांनी तत्वासाठी आपल्या पदाचा राजीनामा दिला व ते कुडल संगमाकडे निघून गेले. बसवेश्वरांनी कल्याण सोडता समाजातील व सैन्यातील तथाकथित उच्च जातीय लोकांनी शिवशरणांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याच वेळी बिजवल राजाचा वध झाला. शंकेपोटी बिजवल राजाचा मुलगा व भाऊ यांनी सैनिकांच्या मदतीने शिवशरणावर सूड उगवण्यासाठी सुरुवात केली. आपले प्राण व प्राणापेक्षा महत्वाचे शरण साहित्य वाचवण्यासाठी शिवशरण कल्याण नगर सोडून वळवीकडे निघाले. या शरण समूहात संत कक्कय्या हे प्रमुख होते. शांत व धीरगंभीर असलेल्या संत कक्कय्यांना शिवशरणांचे प्राण व प्राणापेक्षा श्रेष्ठ असलेले साहित्य वाचवण्यासाठी बिजवळ सैनिकांबरोबर लढाई करावी लागली. वळवीकडे निघालेल्या शिवशरणात बसवेश्वरांच्या भगिनी अक्क नागम्मा व भाचा चन्न बसवेश्वर, गंगाबिळा, मडिवाळ, माचीदेव, किन्नरी बोम्मय्या व संत कक्कय्या इत्यादी होते. वळवीकडे निघालेल्या शिवशरणांना वाटेत बिजवळ सैन्याने गाठले. संत कक्कय्या सैन्यांबरोबर अनेक ठिकाणी मोठ्या शौर्याने लढले. शिवशरणांचे ते रक्षा कवच ठरले. संत कक्कय्यांनी आपल्या उतारवयात दाखवलेले धाडस व तत्वनिष्ठा पाहून त्यांच्या मनोधैर्याबद्दल कौतुक वाटते. कात्रवळीच्या जंगलात झालेली ही लढाई अत्यंत निकराची होती. ढोर कक्कय्यांनी शिवशरणांचे व शरण साहित्याचे रक्षण करण्यासाठी एक युक्ती योजली. सैन्यांचे लक्ष दुसरीकडे वळवण्याकरता संत कक्कय्यांनी चन्न बसवेश्वर, अक्क नागम्मा, गंगा बिळा किन्नरी बोमन्ना यांना उजवीकडे पाठवून दिले व स्वतः बोटावर मोजण्या एवढ्या शिवशरणांना घेऊन बेळगावकडे निघाले आणि सर्व शिवशरणांसह संत कक्कया बेळगावकडे गेल्याची हूल पसरवली. त्यांचा पाठलाग करीत असलेल्या सैनिकांचा यावर विश्वास बसला. त्यांनी बेळगावकडे आपला मोर्चा वळविला. शेवटी कक्केरी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव येथे कक्कयांना गाठले. तेथे संत कक्कयांनी वीरसेनानीप्रमाणे मोठ्या शौर्याने सैन्यांशी लढत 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 समरांगणात आपला देह ठेवला. अशा प्रकारे महात्मा बसवेश्वरांच्या तत्वासाठी व शरण साहित्यासाठी संत कक्कय्या आत्मबलिदान करून अजरामर झाले. त्यांनी ज्या ठिकाणी आपला प्राण शिवशरणांसाठी ठेवला त्या ठिकाणी त्यांची मोठी समाधी आजही आहे. कक्कयांचे तळे, कक्कयांची विहीर असे आजही तेथे दोन जलाशय आहेत. शिवाय या ठिकाणी कक्केरी नावाचे एक गाव पण तेथे बसले आहे. ज्या ठिकाणी संत कक्कया लिंगैक्य झाले त्या ठिकाणी कक्कयांचे देवालय पण आहे. अशा प्रकारे शिवशरणांच्या पुढे आलेले संकट स्वतः ओढवून घेऊन संत कक्कया मृत्युंजय झाले. ही प्रतिवर्षी त्यांच्या समाधीस्थळी यात्रा भरते व वीरशैव धर्म शिकवणीनुसार आजही सहभोजन त्या ठिकाणी होते. हे स्थान उळवी, कारवार जिल्ह्यातील निसर्गरम्य स्थान आहे. धन्यवाद मित्रांनो, आपण आपला हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला. जय रविदास, जय भीम, जय कक्कय्या.